एक पाण्याची बाटली तुमची तहान भागवते, पण हीच पाण्याची बाटली पृथ्वीच्या आरोग्यासाठी दीर्घकालीन धोका ठरू शकते. आपल्याला तहान लागली की आपण पाण्याची बाटली विकत घेतो, पाणी पितो आणि ती बाटली तशीच रेल्वे स्थानकांवर, बस स्थानकांवर किंवा रस्त्यावर फेकून देतो. तुमच्या या एका छोट्याशा कृतीमुळे पर्यावरणावर किती मोठा परिणाम होऊ शकतो ह्याचा तुम्ही कधी विचार केलात का? भारतात कोट्यवधी लोक रोज रेल्वेने, बसने प्रवास करतात. इंडियन रेल्वेच्या एका अहवालानुसार भारतात रोज रेल्वे स्टेशन्सवर 6 ते 7 टन प्लास्टिकचा कचरा तयार होतो, ज्यापैकी बराचसा वाटा हा प्लास्टिकच्या बाटल्यांचा असतो. भारतात दरवर्षी 5 अब्ज म्हणजेच 500 कोटींपेक्षा जास्त प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्या वापरल्या जातात. ह्यामधल्या अगदी कमी बाटल्या रिसायकल होतात आणि बाकीच्या सगळ्या बाटल्या नद्यांमध्ये, तलावांमध्ये किंवा समुद्रांमध्ये जातात, नाहीतर त्या जाळल्या जातात, ज्यामुळे प्रदूषण वाढतं आणि पर्यावरणावर दूरगामी परिणाम होतो. कारण एका प्लास्टिकच्या बाटलीला विघटित व्हायला जवळजवळ 400 ते 450 वर्ष लागतात. आता तुम्ही म्हणाल धोका मोठा आहे, पण मग आम्ही पाणीच प्यायचं नाही का? नक्कीच प्यायचं. जसं पाणी पिणं आवश्यक आहे तसंच पर्यावरणाची सेवा करणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणून घराबाहेर पडताना आपल्याबरोबर कायम एक काचेची, कॉपरची किंवा स्टीलची बाटली बाळगा. आणि जर तुम्ही चुकून प्लास्टिकची बाटली विकत घेतलीत तर ती इकडे तिकडे न फेकता त्याची योग्य विल्हेवाट लावा. बस स्टँडवर किंवा रेल्वे स्टेशनवर असणाऱ्या क्रशिंग मशीनचा उपयोग करा. प्लास्टिकची बाटली विकत घेताना एक क्षण विचार करा. आपली ही छोटी सकारात्मक कृती आपलं आणि पर्यावरणाचं भविष्य टिकवू शकते. आपल्या पर्यावरणासाठी हातभार लावा आणि फॉलो करा इति पूर्णमला.